हे बरोबर झेरॉक्स काढायच्या टायमाला ना काम चांगलं असलं ना का लाईट जाते. आता या लाईटीला तर काय करावं काय माहीत. तर राम राम मंडळी, बघा हे सकाळी मिक्सर खराब झाला होता. दुसरं काय नाही, जरा घरी थोडा पडला होता म्हणून काय तर करायला गेलो, ती एक्स्ट्राच काय तर झालं. मग म्हणलं आता याला Surya Electronics मध्ये घेऊ आणि दुरुस्त करून घेऊ. मग त्यांच्याकडे गेलो, त्यांनी म्हणले एक पाच दहा मिनटं द्या, देतो दुरुस्त करून. मग अमोलकडे येऊन थांबलो तर अमोलचं बलेनोतलं पेट्रोल संपलं होतं म्हणून तो नाराज होता. तेवढ्यात आपल्या इकडं मिक्सर पण दुरुस्त झाला. त्यांनी म्हणले तुम्ही वायरी उलट्या सुलट्या जोडल्यामुळं लयच खराब झाला, आता जाऊ दे. पाटील सर आले होते, त्यांचं काम होतं झेरॉक्स, आणि तेवढ्यात लाईट गेली. मग त्यांनी म्हणले चल तुला ताक सांगतो. मग ताक पिलो आणि दुकानात येऊन बसलो, तरी बी अजून लाईट आली नाही. मग तेवढ्यात पैलवानच्या मम्मीला आणायला जायचं होतं. मग गेलो रानात, तर त्यांचं काम चालू होतं. मग थोडा वेळ थांबलो आणि मग त्यांना येऊन घरी सोडलं. आणि येताना बघा ही ट्रॅक्टर आडवा आलता, ही लोड असला ना मातीचा, त्यामुळे त्यानं पळवत आणून वर काढला. मी म्हणलं आता जाते डायरेक्ट ब्रिजच्या पलीकडेच. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम.